संजय राऊत काय बोलतात ह्याच्याबद्दल तुम्ही फारसं सिरियसली घेऊ नका, कारण काहीही बोलायचं आणि लोकांचं लक्ष वेधायचं हे आता लोकांना माहिती झालं आहे. या बोलण्यामध्ये काहीही तथ्य नसतं. आमचा पक्ष आहे, आमचं स्वतःचं चिन्ह आहे आणि बाळासाहेबांचे विचार आहेत, ते घेऊन आम्ही सातत्याने पुढे जातोय आणि ही घोडदौड पुढे चालू राहणार. आमचे किती आमदार निवडून आले ह्याचा विचारसुद्धा लोकांनी केला पाहिजे आणि नंतर अशा तऱ्हेच्या स्टेटमेंट दिल्या पाहिजे.
ते असं म्हणतायत,
एक आपण लक्षात घ्या की त्यांच्या उबाठाच्या उमेदवाराच्या विरोधात आम्ही निवडून आलेलो आहोत आणि त्याच्यामुळे आम्हाला जनमत प्राप्त आहे, लोकं आमच्याबरोबर आहेत, लोकांचं पूर्ण पाठबळ आमच्याबरोबर आहे आणि बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचारसुद्धा हे आमच्याबरोबरच आहेत, म्हणून लोकांनी एवढं प्रचंड बहुमत आम्हाला दिलेलं आहे आणि हे बहुमत घेऊन लोकांची सेवा करायची आहे. अशा प्रश्नांची उत्तरं देत राहण्यापेक्षा लोकांची अधिक सेवा करणं, त्यांची कामं करणं ह्याला आम्ही अधिक प्राधान्य देतो. हे बघा, माझी मुलाखत काय संजय राऊतांच्या विरोधात असू शकत नाही किंवा त्यांच्याबद्दलही असू शकत नाही. त्यांचं अधिकचं प्रेम हे कोणाबरोबर आहे हे सगळ्या जनतेने बघितलेलं आहे आणि अनेक वेळेला मी ज्याला राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळेला सुद्धा मी ज्या ज्या वेळेला पवारसाहेबांना भेटायला जायचो त्यावेळेला संजय राऊत तिथं बसलेले असायचे. त्याच्यामुळे त्यांचं प्रेम हे सर्वश्रुत आहे आणि कोणी कोणावर प्रेम करायचं याच्यावर कुठलंही बंधन नाही आणि त्याच्यामुळे खरं तर शिवसेनेला जे काय नुकसान झालं ते संजय राऊत यांच्या बोलण्यामुळे झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यांच्या बोलण्यामुळे अनेक कार्यकर्ते दुखावले गेले, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आता त्यांना त्यांचा पक्ष आहे, त्यांनी आपल्या पक्षाबद्दल बोलावं, आमच्याबद्दल त्यांनी बोलण्याचं काहीही कारण नाही असं मला स्वतःला वाटतं.
वेळ नसेल तर खुर्च्या रिकामी करा अशी अजित पवारांनी आपल्या मंत्र्यांना तंबी दिली आहे.
हे बघा, शेवटी दादा त्या पक्षाचे नेते आहेत, आपल्या मंत्र्यांनी चांगलं काम करणं ह्याच्यासाठी ते काही बोलले तर त्याच्यामागचा उद्देश वेगळा असतो. चांगलं काम व्हावं, लोकांची चांगली सेवा व्हावी हाच त्यांचा उद्देश असतो आणि म्हणून ते असं बोललेले आहेत असं मला वाटतं. जे की बोलताना प्रत्येकाने एक पथ्य पाळलं पाहिजे, ते पथ्य ते सुद्धा पाळतील पुढच्या काळामध्ये अशी मी अपेक्षा करतो. नाही बघा, टीका कोणावरही करू नये आणि ती तर वाईट शब्दामध्ये करूच नये या मताचा मी स्वतः आहे. त्याच्यामुळे याच्याबाबत मी अधिक काही बोलणार नाही. परंतु जयंत पाटील साहेब मोठे नेते आहेत, एका पक्षाचे ते अध्यक्षसुद्धा होते आणि त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल सर्वांनीच चांगल्या पद्धतीने बोललं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. मुख्यमंत्री साहेब हे तर त्या पक्षाचे नेतेच आहेत भाजपचे आणि त्याच्यामुळे ते ज्या वेळेला सांगतात त्यावेळेला त्या बंधन त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांवर आहे हे निश्चितपणे आहे. त्याच्यामुळे पडळकर साहेबसुद्धा पुढच्या काळामध्ये बोलताना हे भान ठेवतील एवढीच आपण अपेक्षा करूया. गोष्ट अशी आहे बघा, आम्ही लोकांसाठी काम करत राहतो.
आपण अशी जर अपेक्षा केली की आम्हाला मिळालेलं जे बहुमत आहे विधानसभेतलं त्याची जर तुम्ही कुचेष्टा करत असाल तर तुम्ही लोकशाहीची कुचेष्टा करता, कारण तुम्ही लोकांकडे दुर्लक्ष केलं. आमच्या सरकार मात्र सातत्याने लोकांची कामं करत राहिलं, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या, त्याच्यामुळे जनता आमच्याबरोबर राहिली. तुम्ही एका भ्रामक कल्पनेमध्ये राहिला की लोकसभेला जे मिळालं यश ते जे खोटं प्रचार केला जातो त्याच्यामुळे मिळालेलं यश होतं. खरं तर ती सूज होती म्हटलं तर चुकीचं नाही, कारण त्याच्यानंतर आलेल्या विधानसभेमधले निकाल हे पूर्णपणे वेगळे होते.
भाई संभाजीनगर.
आणि अशा प्रकार टाळले पाहिजेत, असं होणं महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये योग्य नाही, एवढंच मी सांगू शकतो.
भाई, गरबामध्ये.
गरबा ही प्रत्येक संस्था आयोजित करत असते आणि त्याच्यामुळे त्या संस्थेने ते गरबेचे कार्यक्रम कसे व्यवस्थित होईल याची काळजी घ्यावी. त्याच्याबद्दल जाहीरपणे काही वक्तव्य करणं योग्य नाही असं मला स्वतःला वाटतं. माझी मीटिंग दोन दिवसापूर्वीच वनमंत्र्यांच्या बरोबर होती, काही कारणामुळे ती येत्या आठवड्यामध्ये होणार आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की वनतारा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सर्व हत्ती, केवळ ओंकार नाही तर सर्वच हत्तींना तिथं पाठवण्यात येईल. ज्यावेळेला आमची मीटिंग होईल त्यावेळेला या गोष्टींवर मी भर देईन. आणि आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेलं आहे की चांगली काळजी ही प्राण्यांची त्या ठिकाणी घेतली जाते, तर त्याच्यामुळे हे हत्ती तिथे गेले तर त्यांची चांगली काळजी घेतली जाईल आणि शेतकऱ्यांचं आज जे नुकसान होईल ते पुढच्या काळामध्ये टळू शकेल. त्याच्यामुळे तो एक चांगला मार्ग उपलब्ध आहे आणि त्या मार्गाचा अवलंब व्हावा अशी माझी मागणी आहे.
Thank you भाई.